गौरी पण जास्त वेळ न लावता फ्रेश होऊन बाहेर येते आणि तिचं आवरायला घेते. ओमकार तर मगाशीच त्याचं आवरून खाली निघून गेला होता. सगळं सामान पण तो खाली घेऊन गेला होता. फक्त गौरीची पर्स ती तेवढी वर होती. ती पण आवरून पर्स घेऊन खाली येते तर सगळेच हॉलमध्ये त्यांचं सामान घेऊन उभे असतात. गौरी येताच ते सगळे बाहेर जायला निघतात. एक एक करून सामान गाडीत ठेवतात आणि आपापल्या सीटवर जाऊन बसतात. आता गाडी ओंकार चालवणार होता तर त्याच्या बाजूची सीट गौरीसाठी रिकामी होती. चिराग आणि दिव्या मधल्या सीटवर बसले होते आणि आई सगळ्यात मागच्या सीटवर, म्हणजे आईंना झोपून पण आराम करता येईल कारण प्रवास बराच करायचा होता त्यांना. समोरची सीट रिकामी बघून गौरी तिथे बसते. खरं तर तिला तिथे बसायचे नव्हते पण तिचा नाईलाज होता. इकडे चिराग आणि दिव्याची नोकझोक चालू होती तोच आईचा ओरडा पडतो त्यांना. अरे आता काय लहान आहात का तुम्ही भांडण करायला? वेळ काळ काही न पाहता भांडण करत असतात. तसे ते दोघं शांत बसतात. आता गाडीत भयाण शांतता होती. कोणीच कुणाशी बोलत नाही. ओंकार गाडी चालवत अधूनमधून गौरीकडे पाहत असतो. गौरी मात्र खिडकीतून बाहेर पाहत होती. तोच दिव्या हळूच चिरागजवळ सरकते. चिराग, असा जर प्रवास आपण करत राहिलो तर किती कंटाळा येईल ना? त्यापेक्षा आपण ना गप्पा मारत प्रवास केला तर वेळ कधी जाईल सांगता पण येणार नाही. हम्म, आयडिया चांगली आहे. ते दोघं ओंकारला मस्का लावत. भाई काय हे, असं शांत शांत प्रवास करायला अजिबात मजा येत नाहीये. ओंकार आरशातून त्यांच्याकडे पाहत. मग काय करायचे आहे तुम्हाला? तसे ते दोघं एकमेकांकडे पाहत किल्लर स्माईल करतात. भाई ते आपण गेम खेळू, गाणे म्हणूया. हम्म, आयडिया चांगली आहे पण मला इंटरेस्ट नाही. ओंकार बोलून मोकळा झाला. भाई काय हे, तू तर गेम चालू होण्याच्या आधीच बाहेर पडला. अरे हो, मी बाहेर पडलो तर तुम्ही आहात ना, तुम्ही खेळा आणि तुमच्यासोबत तुमची वहिनी खेळेल. ओंकार गौरीकडे पाहत बोलतो तशी गौरी त्याला एक रागीट लूक देते. ओंकार गालातल्या गालात हसत एक डोळा मारतो. हम्म, गुड आयडिया भाई, आज आम्ही वहिनीसोबत खेळणार. चिराग आणि दिव्या एकमेकांना टाळी देत बोलतात. बरं चला मग आपण गेम स्टार्ट करूया. आणि ते गेम स्टार्ट करतात. आधी दिव्या मस्त सॉन्ग म्हणते, त्यानंतर चिराग म्हणतो आणि आता शेवटचा नंबर गौरीचा असतो. ते दोघं तर अशी वाट पाहत होते की गौरी वहिनी कधी बोलेल म्हणून. आणि गौरी काहीतरी विचार करून गाणं म्हणायला सुरुवात करते.
तिचा तो गोड आवाज ऐकून चिराग आणि दिव्या शॉक लागल्यासारखे एकमेकांकडे पाहत होते. त्यांना आता स्वतःचाच राग येत असतो की वहिनीचा आवाज एवढा गोड आहे आणि आपण समजत होतो तिला बोलता येत नाही म्हणून. गौरीचे गाणे म्हणून होताच चिराग आणि दिव्या टाळ्या वाजवत, वहिनी खूपच सुंदर गाणे म्हटले तू, तुझा आवाज पण खूप सुंदर आहे. दोघं तिचं भरभरून कौतुक करत होते. गौरी पण हसत त्यांना thank you म्हणते. चिराग मुद्दाम त्याच्या भाईला चिडवत, भाई वहिनीने किती सुंदर गाणे म्हटले ना. तसा ओंकार गौरीकडे पाहत, मग आहेच माझी बायको सुंदर. तशी नकळत का होईना त्याच्या बोलण्याने गौरी लाजून लाल होते, पण दाखवत नाही. तिने जरी दाखवले नसले तरी आपल्या हिरोला मात्र कळले होते ती लाजली म्हणून. त्यानंतर चिराग, दिव्या आणि गौरी यांची एवढी बडबड चालू असते की कधी त्यांची गाडी गावात येते हे पण त्यांना कळत नाही. जेव्हा गाडी त्यांच्या डहलजीसमोर येऊन थांबते त्यांचे त्यांना पण कळत नाही गाडी थांबली म्हणून. ते बाहेर पाहतात तर त्यांचे गावातील घर त्यांना समोर दिसत असते. भाई हे काय, आपण डहलजीला पोचलो पण. गावाकडील मोठ्या घरांना डहलजी म्हणतात. ते आनंदाने खाली उतरतात. आईची पण प्रवासात चांगली झोप झाली होती. खूप वर्षानंतर ते गावी आले होते. तसे आधी यायचे पण मधल्या काही काळात ओंकारचे पप्पा त्यांना सोडून गेले त्यामुळे त्यांचे गावाकडे येणे कमी झाले. तसे ओंकारचे पप्पा गेल्यानंतर त्यांच्या काकांनी त्याला खूप मदत केली. या तिघांना आपल्या मुलांसारखेच प्रेम दिले म्हणून काकांसोबत खूप चांगले जमून होते ओंकार, चिराग आणि दिव्याचे. गौरी पण त्यांचे घर पाहत होती. खूप मोठे असे होते. त्यांच्या गाडीचा आवाज येताच घरातील सगळे बाहेर त्यांच्या स्वागतासाठी आले. सगळ्यांना बघून खूप आनंद झाला होता. आईंनी फोन करून ओंकार आणि गौरीच्या लग्नाबद्दल सांगितले होते. खरं तेव्हा शेतात काम चालू असल्यामुळे त्यांना ओंकारच्या लग्नात यायला जमले नव्हते. पण ओंकार आणि गौरी कुलदैवतेच्या दर्शनाला गावाकडे येणार आहे हे ऐकून त्यांना सगळ्यांना खूप आनंद झाला होता. ओंकारच्या काकू पूजेचं ताट घेऊन उभ्या होत्या. त्यांनी ओंकार आणि गौरीला बोलावले. तसे ते दोघं जोडीने काकूंच्या समोर उभे राहिले. काकूंनी त्या दोघांना ओवाळून त्यांची पूजा केली. त्या दोघांनी पण काकूंना वाकून नमस्कार केला. त्यांनी गौरीच्या गालावरून प्रेमाने हात फिरवला. खूपच सुंदर आहे ओंकार सूनबाई. तसे दोघेही लाजले. चला आत या. आणि ते सगळे आत आले. तुम्ही सगळे हातपाय धुवून घ्या, मग आपण जेवण करूया. दिव्या गौरीला घेऊन आत गेली. त्या दोन्ही फ्रेश होऊन बाहेर आल्या. चिराग आणि ओंकार त्यांच्या काकांसोबत बोलत होते आणि अरुणाताई त्यांच्या सासूबाईंसोबत बोलत होत्या. आजी म्हणतात, अरुणा काहीही म्हण, ओंकारने सूनबाई अगदी साजेशी शोधली आहे बघ. तसे आई पण हसून हो मध्ये मान डोलावतात.
खरंच गौरी होतीच एवढी सुंदर की कुणालाही आवडेल. गौरी खाली येताच आई तिला आवाज देतात. तशी गौरी त्यांच्याजवळ येऊन उभी राहते. नंतर त्या ओंकारला आवाज देतात. ओंकार पण त्यांच्याजवळ येतो. चला दोघांनी आजींना नमस्कार करा, आई त्यांना सांगतात. तसे ते दोघं वाकून आजींना नमस्कार करतात. ओंकार आणि चिराग जा तुम्ही पण फ्रेश व्हा, मग आपण जेवायला बसूया, काकू म्हणतात. तसे ते दोघं पण फ्रेश व्हायला निघून जातात. गौरी तर हे सगळं पहिल्यांदा पाहत होती. म्हणजे याआधी तिने गाव काय असते हे पाहिलेच नव्हते. ते सगळे बघून खूप हॅप्पी ती दिसत होती. गावात घर होते त्यांचे, पण खूप मोठे होते. सगळ्यांना सेपरेट रूम होत्या. तिथे गौरी खूप आनंदाने सगळं काही पाहत होती. तोच चिराग आणि ओंकार पण फ्रेश होऊन आले आणि त्यांनी पानं वाढायला घेतले. गावाकडे सगळे सोबतच जेवण करत असल्यामुळे ते सोबतच बसले आणि ते पण खाली. गौरी तर आनंदाने सगळं पाहत एन्जॉय करत होती. हसत गप्पा मारत त्यांचे जेवण झाले. उद्या सकाळी मंदिरात लवकर जायचे असल्यामुळे ते लवकरच झोपायची तयारी करतात. सगळ्यांना आपापल्या खोल्या दिल्या होत्या. ते आपापल्या खोलीत जाऊन अंथरुणावर पडले. आज दिव्यासोबत गौरी झोपणार होती, त्यामुळे त्या दोन्ही त्यांच्या खोलीत निघून गेल्या. काका त्यांच्या सवयीप्रमाणे वरच्या खोलीत झोपायचे. खरं म्हणजे फक्त कौलारू शेड होते ते, बाकी चारही बाजूंनी ओपन होते. त्यामुळे भरभर हवा लागायची तिथे. ओंकार लहानपणी तिथेच काकांसोबत झोपायचा आणि आज पण तो त्याचे अंथरूण घेऊन वर आला. त्याला माहिती होते काका वर झोपलेले असतील म्हणून. तो वर येताच काकांना पण खूप आनंद होतो. ओंकार पण त्यांचे अंथरूण काकांच्या शेजारी टाकतो आणि आडवा होतो. काका आणि ओंकार बराच वेळ बोलत असतात. नंतर ते पण झोपेच्या स्वाधीन होतात. आज त्यांचा पण खूप प्रवास झाला असल्यामुळे दिव्या आणि गौरी पण पडल्या पडल्या झोपून जातात. सकाळी सकाळी नेहमीच्या सवयीप्रमाणे काकू लवकर उठतात. त्यानंतर आई, आजी, काका असे एक एक जण उठत असतात. गौरीला पण जाग येते, पण अजून उठावेसे वाटत नाही. पण तिचं लक्षात येते की आपण गावी आलोय आणि ती उठून बसते. बापरे, मला उशीर तर नाही ना झाला उठायला? आणि ती मोबाईलमध्ये वेळ बघते तर पावणे सहा वाजलेले असतात. बापरे, मला उठायला उशीर झाला वाटतं. आणि ती पटकन अंघोळ करायला आत निघून गेली. घाईघाईमध्ये अंघोळ केली आणि साडी नेसून ती बाहेर आली. ती बाहेर आली तर तिला किचनमधून आई आणि काकूंच्या बोलण्याचा आवाज येत होता. आई आणि काकू किचनमध्ये आहे आणि ती पण तिकडे जायला निघते. घाबरतच आत येते. ते आई सॉरी, मला उठायला उशीर झाला, ती खाली पाहत बोलते.
अगं नाही गं, उशीर कुठला, आम्ही पण आताच उठलोय. तसे गौरीला बरे वाटते. ते मी काही मदत करू काकी? ती घाबरत काकूंना विचारते. अगं काहीही करू नको, तू बस फक्त, काकू हसत बोलतात. मी चहा ठेवला आहे, तेवढा तू बाहेर सगळ्यांना देशील? गौरी पण हो मध्ये मान हलवते. काकूंनी ताटात कप ठेवलेत आणि ते गौरीला दिले. गौरी ते घेऊन बाहेर आली तर समोर तिला काका आणि आजी दिसल्या. तिने त्या दोघांना चहा दिला आणि ती पुन्हा किचनमध्ये आली. त्यानंतर आई, काकू आणि तिने चहा पिला. नवीन नवरी असल्यामुळे तिला जास्त काही काम सांगत नव्हते. आई आणि काकूंचे कपडे धूत गप्पा रंगल्या होत्या. गौरी पण तिथेच बसून त्यांच्या गोष्टी ऐकत होती. दिव्या अजून उठली नव्हती. त्यात ओंकार पण तिला दिसला नव्हता. त्याला पाहण्याची तिची धडपड होत होती, पण तो कुठे हे तिला माहितीच नव्हते. त्यांचे कपडे धुवून झाले आणि काकू ते घेऊन वर वाळत घालायला जाणार की गौरी त्यांच्या हातातील बादली घेत, काकू मी पण येते ना तुमच्यासोबत. तिचा तो निरागस चेहरा बघून काकू तिला चल म्हटल्या आणि गौरीला खूप आनंद झाला. त्या दोन्ही वर येतात आणि काकू तिला सांगत असतात इथे कपडे वाळत घालतो म्हणून. तोच त्यांना काका खाली बोलावतात. गौरी मी आलेच, एवढं बोलून काकू निघून जातात. गौरी मात्र एक एक करून कापड वाळत घालत असते. तिला तर माहितीही नव्हते की सकाळपासून ज्याचा चेहरा पाहण्यासाठी धडपड करत असते तो तिथेच वर आहे म्हणून. तशी ओंकारला काकू आणि गौरीचे बोलणे ऐकून आले होते आणि त्याला हे पण माहिती होते की काकू खाली निघून गेले आहे आणि आता ते दोघंच वर आहे. इकडे गौरी कपडे वाळत घालण्यात व्यस्त असते. ओंकार मात्र गौरीचे लक्ष वेधून घेण्यासाठी काय करता येईल याचा विचार करत असतो आणि त्याला काहीतरी सुचते आणि तो तिथेच उठाबशा काढू लागतो. त्या काढत असताना काउंट पण करत असतो आणि त्याचा आवाज येताच गौरी गोंधळून इकडे तिकडे पाहत असते. गौरी जिथे उभी असते तिथून ओंकार तिला दिसत नव्हता, पण ती ओंकारला बरोबर दिसत होती. तिला असे गोंधळलेले बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली, पण तो चेहरा नॉर्मल ठेवत त्याच्या उठाबशा काढत असतो. गौरीचे आता मोजकेच कपडे वाळत घालायचे राहिले होते. हे कपडे आधी वाळत घालते, मग हे कुठे बघते म्हणून ती पुढच्या साईडने येते आणि आता ओंकारला ती पूर्ण दिसते. रेड कलरची प्लेन साडी तिच्यावर खूप उठून दिसत होती. अंघोळ तर तिने खूप लवकर केली होती तरी ती खूप फ्रेश दिसत होती. त्यात तिचे लांब सडक केस क्लिप लावून मोकळे सोडलेले होते आणि तिच्याच धुंदीत कपडे वाळत घालत होती. ओंकार तर त्याच्या उठाबशा काढायच्या विसरून तिच्याकडे भान हरपून पाहत असतो आणि गौरीचे तर त्याच्याकडे लक्षच नसते.
तिचे कपडे वाळत घालायचे होतात आणि ती ओंकारकडे पाहणार तोच ओंकार भानावर येत पुन्हा त्याच्या उठाबशा काढायला सुरुवात करतो. असे दाखवतो की त्याला जणू माहितीच नव्हते की गौरी त्याच्याकडे पाहते म्हणून. आता गौरी बादली घेऊन खाली जाणार की तिला समोर ओंकार दिसतो आणि तो दिसताच तिला खूप आनंद होतो, पण ती दाखवत नाही. उठाबशा काढत असताना खूपच हँडसम तो दिसत असतो. त्याने स्लीवलेस टी शर्ट घातला होता, त्यावर ब्लॅक कलरची पॅन्ट, विस्कटलेले केस. गौरी तर त्याच्याकडे डोळ्याची पापणी न हलवता पाहत असते. ओंकारचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तिला असे एकटक पाहताना बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो हळूहळू चालत तिच्याजवळ येतो. ती तर त्याला पाहण्यात एवढी गुंग असते की तो तिच्याजवळ येऊन उभा आहे याकडे तिचे लक्षच नसते. तो मात्र गालातल्या गालात हसत तिच्याकडे पाहत असतो, कारण लग्नानंतर पहिलीच अशी वेळ होती की ती त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. तोच ओंकार तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो आणि त्याच्या अशा करण्याने ती भानावर येते आणि त्याला एवढ्या जवळ बघून तर तिचे डोळे मोठे होतात. ओंकार मात्र स्माईल करत तिच्याकडे पाहत असतो. बायको, माहितीये तुझा नवरा खूप हँडसम आहे, तिची मस्करी करत तो बोलतो. तो हळूच तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारतो तशी ती शहारते आणि खाली पाहते. म्हणजे लाजली होती पण तसे तिला दाखवायचे नव्हते. तो मात्र तिचे सौंदर्य डोळ्यात साठवून घेत असतो, कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. तो तिची मस्करी करत, बायको, कधी कधी मनातले ओठांवर आणून मोकळे व्हावे. तशी ती गडबडून त्याच्याकडे पाहते. तो हसत, ते म्हणजे तुला जर असे लपून पाहायचे होते तर सांगायचे ना, मी नेहमी तुझ्यासमोर उभं राहायला तयार आहे. मग पहा मला कितीही वेळ. आता यावर काय बोलावे तिला काहीच कळत नाही. ती मनात विचार करत, यांना समजले का की मी मगाशी त्यांच्याकडे पाहत होती म्हणून. आता ती त्याला लटका राग दाखवत, सोडा मला, जाऊ द्या खाली, खूप काम आहे. ती त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत असते, पण तो आहे की तिला सोडतच नसतो. तो तिला एवढं घट्ट पकडतो की तिला हलता पण येत नाही. तशी ती रागाने त्याच्याकडे पाहते आणि ओंकार हसत तिच्या कपाळावर ओठ टेकवून दीर्घ किस करतो. त्याच्या ओठांचा स्पर्श होताच गौरी डोळे बंद करून घेते. खरं तर तिला पण त्याचा स्पर्श, त्याचं जवळ घेणं आवडत होते, पण तिचे मन मानायला तयार नव्हते. तो पाहतो तर तिचे डोळे बंद असतात म्हणून तो तिच्या एका गालावर ओठ टेकवतो आणि पुन्हा दुसऱ्या गालावर. हे करताना गौरी त्याला अडवत नाही. आता त्याचे लक्ष तिच्या लालचुटूक ओठांकडे जाते आणि तो त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ नेतच असतो की चिराग त्यांना आवाज देत वर येतो आणि त्या दोघांना एवढ्या जवळ बघून तो वळून, सॉरी सॉरी, चुकीच्या वेळेला आलो. तसे ते दोघं पटकन बाजूला होतात. गौरी तर लाजून बादली घेऊन खाली निघून जाते आणि ओंकार मात्र हसत केसांवरून हात फिरवत तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत असतो. पण त्याच्या लक्षात येते आणि तो त्याच्या पायातील चप्पल काढून चिरागच्या अंगावर भिरकावतो, कारण त्याच्यामुळे किस करायचा राहिला होता, नाहीतर आज ओंकारने गौरीला किस केलेच असते. सॉरी ना भाई, चिराग पाठीला चोळत बोलत असतो, कारण तो अजूनही पाठमोरा उभा असतो आणि ओंकारने फेकलेली चप्पल त्याला चांगलीच बसली होती. आता पुन्हा मार पडू नये म्हणून चिराग सॉरी बोलत खाली पळत निघून जातो. इकडे ओंकार मात्र त्याच्या केसांवरून हात फिरवत खाली जायला निघतो, कारण आजची सकाळ खूप छान झाली होती त्याची. बघूया पुढील भागात गौरी आणि ओंकारचे असेच रोमॅन्टिक क्षण. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.